पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी हरुण सय्यद. मी आज आपल्याला घेऊन जात आहे पशुवैद्यकीय हा जो बूथ आहे त्या ठिकाणी मी उभा आहे आणि माझ्यासोबत सुधीर धुत्तेकर आहे, जे भाजपचे नेते आहेत. कशा पद्धतीनं वातावरण आहे आणि विशेषतः जे तरुण मंडळी होती उन्हामुळं बाहेर येऊ शकले नाहीत, कमी मतदान झालंय अशी देखील चर्चा आहे. काय अधिक माहिती सांगा?
बरोबर. ॲक्च्युली अतिशय चांगलं नेहमी मतदान या बूथवरती व्हायचं, पण ही पहिली वेळ आहे की या पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालयाच्या ठिकाणी अतिशय कमी मतदान झालंय. म्हणजे आता 56% मतदानापर्यंत आलोय आणि आता 20 मिनिटं शिल्लक आहेत. म्हणजे लोकांची इतकी म्हणजे हे काय आहे आणि उत्सुकता काय आहे हेच आम्हाला अजून कळत नाही आहे. आणि एवढे देशाचं भवितव्य ठरणाऱ्या निवडणूक असतानाही अशा पद्धतीनं मतदान कमी होणं हे अतिशय घातक आहे. तसं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्हाला जो अपेक्षित आहे तसं निकाल येईल असं आम्हाला वाटतं, त्याच्यात काही म्हणजे चिंता करायचं कारण नाही आहे. पण खूप मतदान कमी झालेलं आहे. म्हणजे मी आता माझ्याकडे या भागातले जवळपास 40 बूथ जे आहेत त्या सगळ्या बूथवरती मी फिरतोय आणि त्या सगळ्या बूथवरती ह्याच प्रमाणात मतदान आहे. म्हणजे आतापर्यंत कुठलंही म्हणजे 55 56 55 56 ह्या 5:45 पर्यंतचा वेळ आहे तर त्या ह्याच्यात झालेला आहे. आणि ही मताची टक्केवारी पूर्ण सगळीकडे महाराष्ट्रामध्ये कमी होते असं दिसायला लागलं.
20 मिनिटात किती वाढू शकते टक्केवारीमध्ये?
20 मिनिटामध्ये जास्तीत जास्त 3 ते 4% मतदान वाढू शकतं. कारण काय की प्रत्येक ठिकाणी 1000 मतदान असं जरी आपण गृहीत धरलं तर प्रत्येक ठिकाणी 20 ते 30 लोक समजा आपण आले असं गृहीत धरलं तरी होतं. पण आता ओघही दिसत नाही लोकांचा, म्हणजे ते अतिशय चिंताजनक आहे. आणि त्याच्यामुळे फार तर फार हे टक्केवारी 60ला क्रॉस होईल असं अजिबात नाही वाटत मला.
भाजपचं अधिक अनेक वेळेस आपण काम केलेलं आहे, ग्राउंड लेवलला आपण काम केलेलं आहे. आज देखील आपण ग्राउंड लेवलला आहात, नेते जरी असले तर ग्राउंड लेवलला आपण काम करत आहात, परंतु लोकांमध्ये जे अवेअरनेस आहे ते कुठेतरी कमी पडले राजकीय पक्ष असं वाटत नाही का?
निश्चितच, कारण काय एवढे देशाची भवितव्य ठरणारा निवडणूक असताना इतरांना बोलण्यापेक्षा भारतीय जनता पार्टी म्हणून आमची जिम्मेदारी जास्त होती आणि आम्ही त्याच्यामध्ये लोकांचा अवेअरनेस करण्यामध्ये कमी पडलोय, लोकांना मतदानापर्यंत घेऊन येण्यामध्ये आम्ही कमी पडलोय. आणि ह्याच्यामध्ये निश्चित प्रमाणे आम्हाला थोडा विचार करावा लागणार आहे. बाकीच्या पक्षाचं मी बोलणार नाही, पण भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व म्हणून आम्हा सर्वांनाच चिंतन करायची गरज आहे.
पुढे काय करावं लागेल भविष्यात जर मतदान टक्केवारी वाढवायचं असेल तर लातूर जिल्ह्याची विशेष?
खरं तर काय की आता एक थोडं 2-3 ठिकाणचे प्रॉब्लेम्स जे आहेत ते बघितले मी की बीएलओच्या चुकीमुळे काही ठिकाणी 25-25 30-30 बूथ जे म्हणजे मतदार जे आहेत ते डिलीट झालेत काहीच कारण नसताना. आणि अनेक ठिकाणी हे प्रॉब्लेम्स लक्षात आल्यानंतर आम्ही ते बीएलओला बोललो तर ते सांगतात की आमच्याकडे व्हेरीफाय नाही झालं. तो एक प्रकार होता की जे की बूथवर आले लोक, पण जवळपास एक 15 ते 20च्या दरम्यानचे जे लोक आहेत ह्या 2-3 बूथवरती ते मतदान डिलीट झालं म्हणून त्यांचं मतदान नाही होऊ शकलं. म्हणजे कदाचित ते काही थोडंफार मतदान वाढू शकलं असतं. आणि हे सोडून आता आम्हाला लोकांपर्यंत जाणं ह्या मतदानाची निकड काय आहे ह्यांच्या दृष्टीने आणि देशाच्या दृष्टीने हे लोकांना परत एकदा समजून सांगायची गरज आहे काय असं आम्हाला वाटायला लागलं ह्या निमित्ताने.
निश्चितच, कारण की येणारी जो निवडणुका असतील त्याच्यामध्ये लोकांना पटवून सांगावं लागेल की मतदान जो आहे तो आपला हक्क आहे आणि ते बजावला पाहिजे. आणि कुठेतरी राजकीय पक्ष देखील त्याला कमी पडत आहे असं देखील अंदाज म्हणलं तर ते आपण चुकीचं होणार नाही. कॅमेरामॅन संतोष माने सह हारून सय्यद, News Tadka, Latur, Maharashtra.